माजी क्रिकेटपटू विनोद कांबळे यांना रुग्णालयातून मिळाला डिस्चार्ज भारतीय क्रिकेट, क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळे यांची तब्येत बिघडल्याने त्यांना भिवंडी येथील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं आज त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्याने त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे आज शिवाजी पार्कवर क्रिकेट खेळून दाखवणार मी कधीही क्रिकेट सोडणार नाही असं सांगत नवीन वर्षात एन्जॉय करा पण दारूपासून लांब राहा असं आवाहन विनोद कांबळे यांनी नागरिकांना केलं आहे व्हिडिओला लाईक करा शेअर करा मंडल न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक व ला फॉलो करा सांगाल आता तुम्हाला इथून रिचार्ज भेटतो नवीन वर्षात पुन्हा एकदा चांगली प्रकृती करून आपण निघतोय का सांगा मी एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या आता रे मला फिट केले आणि मी सांगितलं की फिट होऊनच येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना की मला मी विनोद कांबळी क्रिकेट कधी का सोडणार नाही आणि खेळणार आणि आज हॉस्पिटल मध्ये पण तुम्ही फलंदाजी केली म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली सगळी चांगली प्रॅक्टिस केली <laughs> आणि जे के मारलेले शॉर्ट तुम्हाला माहिती असेल कुठे गेला कुठे गेले चार दिसा लंबी लंबी विकट भूक मारले म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार नक्की या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी इथे भेटी दिल्या बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या काय बोला त्यांच्या मी की जे प्रेम ते लोकांनी दाखवलं जी प्रेम मला मी आलय आणि मी इथे आलो ते शुद्धीच नव्हतो आणि मग मुंबई आलो पण बायको अजून वाट बघतो आणि माझी मुलगी मुलगा पण वाट बघतात नवीन वर्षासाठी काय सांगणार मी सांगेन की एन्जॉय करू लोक पे आणि एन्जॉय करा लाईफ एन्जॉय करा ड्राईव्ह multimod spam 1 dwarf pecans